घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. गॅस व पेट्रोलने कंबरने मोडले असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला तर्फे ठेचा व भाकरीची चूल पेटवून भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध केले आंदोलन. वन खात्यातील जंगलाचे रक्षण करणारे रोजंदारी कर्मचारी यांना कायम करावे म्हणून घेतली पत्रकार परिषद. घरगुती गॅस सिलेंडर दरवाढीच्या निषेधात राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे आक्रमक तीव्र आंदोलन भाकरी ठेचा तयार करून येणारे जाणारे जनतेला वाटप करण्यात आले. हे आंदोलन क्युमाइन क्लब या ठिकाणी गॅस सिलेंडरचे विरोध करून चूल पेटून भाकरी व ठेच्याचे न्याहारी जनतेपर्यंत पोहोचून भाजप सरकारचे निषेध करण्यात आला. भाजपा केंद्र सरकारच्या काळात गॅस पेट्रोलचे भाव गगनाला भिडले आहे. याचा विरोध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस महिला पार्टीतर्फे विरोध करून एक दिवसाचे आंदोलन केले. दरवाढीचा हा त्रास गृहिणींनाच सहन करावा लागतो. केंद्र सरकार कुठलीही दखल घेत नाही. अंबानी सारखे करोडपती यांचेच कल्याण करते, जनतेचे काहीही घेणे देणे नाही, अशी परिस्थिती करून ठेवली आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सौ ज्योती पावरा यांनी सांगितले. यावेळी ज्योती पावरा, डॉक्टर सुवर्णा शिंदे, सरोज कदम, मालती पाडवी, तरुणा पाटील, ज्योती मराठे, मीनाक्षी पाटील, रश्मी पवार, भारती बोरसे, संगीता पाटील, लता पाटील, सरोज पवार, प्राजक्ता देसले, संजीवनी पाटील, वैशाली खैरनार, माधुरी पाटील आदी सर्व उपस्थित होते.
मोदी सरकारचं करायचं काय? आहे अच्छे दिन. बाटलीची बाटली टचकन फुटली. मोदी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. नहीं चाहिए अच्छे दिन. लौटा दो हमें हमारे दिन. नहीं चाहिए अच्छे दिन. लौटा दो हमें हमारे दिन. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी.
केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
बीजेपी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, ह्या के- केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आटली का बाटली कचकन फुटली. तानाशाही. आटली की बाटली कचकन फुटली.
भाव वाढवताना लाज नाही वाटली. नहीं चाहिए अच्छे दिन. लौटा दो हमारे बुरे दिन. नहीं चाहिए अच्छे दिन. लौटा दो हमारे बुरे दिन.
मोदी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मोदी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
भाजप सरकारने केंद्रात आणि पूर्ण महाराष्ट्रात ज्या पद्धतीने त्यांनी भाववाढ केले घरगुती गॅस सिलेंडरचं, डिसेंबर महिन्यात त्यांनी दोन वेळेस भाववाढ केली. एल पी जी वितरकांचं म्हणणं आहे की हे जे अ, भाववाढ आहेत ते दर आठवड्याला होणार आहेत आणि सर्वसामान्य जन जनता यात होरपळत आहे. आणि आधीच हे कोविड नाईन्टीनचं आधी हाताला रोजगार नाही, अ, रेशनमध्ये राखील मिळत नाहीत, रेशन पूर्ण अ, पुरवठा होत नाही आणि त्यात पुन्हा हे एल पी जी घरगुती अ, जे घरगुती गॅस आहेत यात ज्या पद्धतीने त्यांनी भाववाढ केलेली आहे, आम्ही सर्व सर्वसामान्य अ, सर्व जनतेचं हे आमचं आता कंबरडं मोडलं आहे की आम्ही अ, हे जे महागाई की आम्ही कसं हे करायचं, आम्हाला गृहिणीला याचा जास्त फटका बसतोय. म्हणून आम्ही आज धुळे जिल्हा राष्ट्रवादी महिला आघाडीतर्फे आम्ही केंद्र सरकारचं, भाजपा सरकारचं आम्ही जाहीर निषेध आज आम्ही चूल पेटवून करत आहोत. आज आम्ही चुलीवर भाकरी आणि ठेचा बांधून अ, ठेचा तयार करून आज आम्ही येणाऱ्या जाणाऱ्यांना आणि सर्वांना आज आम्ही त्यांना नाश्ताचाही अ, भाकरीचा आणि ठेचाचं जेवण दिलेलं आहे. तशा पद्धतीने आज आम्ही राष्ट्रवादी अ, महिला आघाडीतर्फे आम्ही त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे.
ताई कदम. आम्ही धुळे शहर महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीतर्फे आम्ही आज केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. गॅस दरवाढी विरुद्ध आमचं हे आंदोलन आहे. गेल्या दोन वर्षापासून गॅस हे वाढतच आहे, याच्या किमती काही कमी व्हायचं नावच घेत नाही. रेशन दुकानामध्ये सामान्यांना रॉकेल भेटत नाही, लाकडाचा तुटवडा आहे, तरी हे गॅसचे दर वाढत आहे. ग्रामीण भागांमध्ये सुद्धा गॅसचे सिलेंडर आहे, पण सर्वसामान्य महिला या होरपळून जात आहेत. आणि महिलांतर्फे आम्ही सर्वसामान्य महिलांतर्फे, सर्व धुळ्या जिल्ह्याच्या महिलांतर्फे आम्ही आज हे आंदोलन करत आहे. एक महिन्यामध्ये जर गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या नाही तर आम्ही याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहे आणि याची सर्व जबाबदारी केंद्र शासनातर्फे जाईल, याची नोंद घ्या.
वन खात्यातील जंगलाचे रक्षण करणारे, खडे घेणे, रोपे लावणे, पाणी देणे, जाळ रेषा घेणे इत्यादी महत्त्वपूर्ण काम करणारे कर्मचारी यांना कंत्राटी पद्धतीवर ठेवून कायम करावे म्हणून भारतीय वन कामगार सेनेतर्फे मराठी पत्रकार भवन, साक्री रोड या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. दहा ते पंधरा वर्षापासून रोजंदारी व मजुरांचे तीन महिने सरकारी मस्टर त्यांच्या नावाने भरलेले असताना तीन महिन्यानंतर त्यांच्याच घरातील इतर व्यक्तींच्या नावाने भरलेले त्याने प्रत्यक्षात कायम करीत नाही. हे सर्व संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे.
वनमजुरांचे एका वर्षात दोनशे चाळीस दिवस भरू नये म्हणून शासनाने एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार, दोन हजार दोन, दोन हजार बारा शासन निर्णय काढून कामगारांविरुद्ध पाच वर्षे सलग किंवा तुटक सेवा असलेल्या वनमजुरांना कायम करण्याचा निर्णय घेतले आहे. हा सर्व प्रकार वनरक्षक, वनपाल, वन परिक्षेत्रपाल अधिकारी एक कारस्थान करतात. यासाठी बजेट अधिवेशनावर पंधरा मार्च दोन हजार एकवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत घंटानाद आंदोलनाचा निर्णय घेतला आहे, असे बबनराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय वन कामगार सेनेतर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली.
आमचा पक्ष शिवसेना आहे. शिवसेनेशी संलग्न माझी वन भारतीय वनकामगार सेना आहे संघटना. मुख्यमंत्री आमचे आहेत. त्यांच्या कार्यशैली शैलीबद्दल मला मनापासून आनंद वाटतो. दुर्दैवाने कोरोनासारख्या महामारीने त्यांना खूप अडचणीत आणलं. त्यातून वनकामगारांच्या प्रश्नाबाबत उद्धवसाहेब स्वतः आमच्याशी एक तास चर्चा केलेली आहे. त्यांचं मत खूप चांगलं आहे. हा मधला पिरियड जर नसता तर आत्तापर्यंत मुख्यमंत्र्यांनी निश्चित निर्णय घेतला असता. आम्ही जे आंदोलन करायचं म्हणतो तर माझं वैयक्तिक मत मांडतो आहे, पक्षामध्ये अन्न आणावा कृपया, कारण तीन पक्षांचं सरकार आहे. कुणी आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब जे आजचे विद्यमान मुख्यमंत्री यांना गालबोट लावू नये की पक्षाची संघटना आहे म्हणून त्यांना झुकतं माप दिलं. हां, इतरही अनेक संघटना आंदोलनं करतात. यापूर्वी आम्हीही पन्नासच्या वर आंदोलनं केली. शिवसेनेच्याच माध्यमातून दोन हजार बाराला वनकामगारांना न्याय मिळाला. आताही शंभर टक्के मिळेल. आंदोलन करायचं आहे, कारण मुख्यमंत्र्यांचं आणि इतर त्यांचे मित्रपक्ष स सरकारमध्ये आहेत त्या सर्वांना याची जाणीव व्हावी म्हणून आंदोलनाचा निर्णय घेतला.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.